अ, नमस्कार साहेब. साहेब, अ, बोलवण्याचं प्रमुख कारण हे आहे की जुन्नर शहरामध्ये या ठिकाणी दोन एस टी थांबे आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने एक नवीन स्टँड आणि एक ऐतिहासिक जुनं जवळपास पंच्याहत्तर वर्षापूर्वीचं जुनं स्टँड म्हणून ज्याला आपण आत्ता संबोधतो ते एक अ, खालच्या जुन्नर शहराच्या खालच्या भौगोलिक अ, असलेल्या अ, सगळ्या वारसांशी जोडणारं एक अ, जुनं अ, बस एस टी स्टँड आहे. या पूर्वीपासून दोन्ही एस टी स्टँडवर संपूर्ण ज्या एस ट्या जातात येतात, म्हणजे इवन मिनी बससुद्धा यापूर्वी थांबत होत्या. परंतु सध्याच्या म्हणजे मध्यंतरीच्या चार सहा महिन्याच्या कालखंडामध्ये ज्या कंड ज्या एस टीला कंडक्टर असतानासुद्धा ते एस टी जुन्या स्टँडवर नारायणगावहून येताना किंवा जुन्नरहून येताना थांबत नाही. नारायणगावहून येणारी एस टी ही त्या म, प्रमुख रस्त्यावर आपल्या जुन्नर नारायणगाव रोडवर ग्रा अ, असलेल्या प्रवाशांना उतरवून मग त्याच्यामध्ये अ, शाळेचे विद्यार्थी असतात, कुरण कॉलेजहून आलेले किंवा इतर अ, शैक्षणिक संस्थांमधून आलेले, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक असतात, महिला असतात, त्यांना तो परत रस्ता क्रॉस करून हायवे क्रॉस करून परत पणसुंबा पेठ, दिल्ली दिल्ली पेठ या ठिकाणी जायला परत अ, उतरून जायला लागतं. त्याच्यानंतर परत जर कधी बसायची म- म्हणजे एस टी जर वा वाट बघत बसल्यानंतर ह्या एस ट्या परस्पर अ, जुन्नरच्या नवीन स्टँडहून निघाले की परस्पर अ, नारायणगावला निघून जातात. मग या ठिकाणी सहा महिन्यापासून जवळपास जे शहरातले जे सर्व सामाजिक कार्यकर्ते आहेत सर्वच जण ते ह्या डेपो मॅनेजर साहेबांना भेटून किंवा या ठिकाणी जुन्नर शहराच्या असलेल्या नियंत्रण कक्षाला भेटून या ठिकाणी वारंवार तक्रार करीत आहेत, परंतु या तक्रारीची कोणत्याही प्रकारची दखल घेत घेतली जात नाही. त्यांनी या ठिकाणी आत्ता आम्ही स- संपर्क साधला, चर्चा केल्यानंतर एक गोष्ट तक्रार केल्यानंतर ते म्हणले आम्ही शिक्का बनवला आहे, आम्ही तो वाहकाला त्या ठिकाणी ते म- मारून देतोय की जु जुन्या स्टँडला ही गाडी थांबली पाहिजे. त्या वाहक त्या शिक्क्याची कोणत्याही प्रकारची दखल घेत नाहीत आणि अ, वाहक असलेली गाडीसुद्धा जुन्या स्टँडवरून जात नाही आणि वाहक असलेली गाडीसुद्धा जुन्या स्टँडवरून वरती येत नाही आणि ज्या परिसरातले जे म, नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी अविस असुविधा निर्माण झालेली आहे. याची तक्रार सन्माननीय मंत्री महोदयांकडे आम्ही करणार आहे आणि गरज पडली तर संपूर्ण जुन्नर शहराच्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने आणि प्रवाशांच्या वतीने या ठिकाणी जुन्नर शहर एस टी स्टँडमध्ये आंदोलन करण्यात येईल. याची एस टी प्रशासनाने दखल घ्यावी आणि पूर्ववत जे होतं जुन्या स्टँडवर संपूर्ण एस टी जायच्या आणि संपूर्ण यायच्या मिनी बस सहित त्याची सुविधा लवकरात लवकर या ठिकाणी एस टी प्रशासनाने करून द्यावी अशी या ठिकाणी मी त्यांना सूचना करतोय.
ठीक आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. चला आता त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊ ना. बोला तुम्ही.
हो, थांबा, गाडी लागली का?
आणि म्हणते मला गाडीत घ्या. मी म्हणलं कंडक्टर नाही, तुमचा फोटोच काढतोय.
साहेब सर एक मिनिट, एक
म्हणलो काढायचा
कोण आहे इथं कंट्रोलर?
मिनिट,
कोण आहे?
कंट्रोल रूमला कोण आहे त्यांना बोलवा,
गाडी नाही.
माहिती पण नाही बाई.
इथं कोण थांबतंय?
तुम्ही आहात का?
बोलवा बोल कोण आहे
बाळासाहेब आपला फोन देता का?
हां, कोण?
बोलवा त्यांना, चर्चा करायची.
त्यांना बोलवा ना जरा.
साहेब या कोण बसतं इथं, कोण बघतं इथलं? या बरं बसा. हा, कोण नाही इथं बसायला? साहेब जुने आता कुठे चालली तुमची एस टी?
ती चालली ना नारायणगावला.
नारायणगाव. तुम्ही जुन्या स्टँडहून जाणार आहे का नाही?
नाही, ही मिनी बस आहे. मिनी बसला कंडक्टर नाही नाही तिला कंडक्टर नसतो ना.
मिनी बस जात नाही. हा,
काय जात नाही?
कंडक्टर नसतो तिला, तिथे जाऊन काहीच फायदा नाही ना.
हा,
प्रवासी नसतात तिथं नारायणगावला जाणार आहे.
कंडक्टर नसतो तिला.
पहिले कसे काय ठेवत होते मग?
परवाशी होती, पण आता ते कंडक्टर नाही ना तिथे जुन्या स्टँडवर.
नाही नाही, पहिले कसे ठेवत होते कंडक्टर?
मग आता नाही ठेवलं ना तो कंडक्टर.
पहिले बस जात होते का नाही मिनी बस? मग आता का नाही जात?
हा जात होते कंडक्टर, कंडक्टर ठेवत होते, आता कंडक्टर नाही ना.
मग आता का नाही ठेवत?
तुमच्या आता साहेब दोन मिनिटं आम्हाला बोलायचं, या बसा
आता ते आमचा प्रश्न आहे का साहेब?
तुमचा प्रश्न नाही, तुम्ही उत्तर द्यायची.
तुम्ही.
एक मिनिट मांडून घ्या गाडी.
हा, दोन
साहेब काय काय जुन्या स्टँडला का बस आपल्या पाठवत नाही तुम्ही?
आपल्याकडून जातात, पण नारंगावरून येणाऱ्या गाड्या तिकडे त्यांना कल्पना देतात का नाही हे आपल्याला माहीत नसते, त्यामुळं आपल्याला काय माहीत नसते.
जाणाऱ्या बस जातात जुन्या स्टँडवरून,
हो, जाणार.
नाही जात साहेब,
नाही जात तिथल्या स्थानिक रहिवाशांचं असं म्हणणं आहे.
नागरिकांचं म्हणणं आहे की एकही बस जात नाही तिकडनं.
नाही, आपण सही शिक हो, हां,
नाही. सही शिक्का मारताय पण ते जात नाहीये. ते वरच्यावर जातात तीन तीन तास, अं, म्हणजे प्रवाशांना तिथं ताटकळत बसायला लागतं.
बस येत नाही तिथं, आता तीन तीन तास ताटकळत बसायला लागतं तिथं, नारायणगावला जायला बस भेटत नाही.
याला जबाबदार कोण?
त्याला आता आपण त्याला तक्रार आपण डिव्हिजन ऑफिसला पाठवू.
हा
तुम्ही दिलेली तक्रार नाही, आपले आपण त्यांना मांडून दिलेले असते ना इथं.
मग याचा अर्थ तुमचे वाहक चालक जे आहेत ते तुमचं ऐकत नाही असं म्हणायचं ना? हम्म.
आपल्याकडे तिथं माणूस नाही ना आपला कन्फर्म
हं.
का उन्हाळ्याचे दिवस तेवढे तीव्र आहेत साहेब, लोकांना भरूनच थांबावं लागतंय तिथं प्रवाशांना.
गेली का नाही ती पाहण्यासाठी. हां,
तुम्ही भरून तिथून कोणाला घ्यायला येणार, कोणी मोटरसायकलला पाच मिनिटं वेळ लागणार असतो, एखाद्याचं ज्येष्ठ नागरिक असतं, महिला असतात, त्यांना ते कुठं थांबणार रस्त्यावर, कुठं बसणार ते?
हो हो. आता हे आपण आपण डेपोत पाठवू तक्रार काय असेल.
बरं, ते जुनं बस स्टँड जे आहे ते अधिकृत बस स्टँड आहे, म्हणजे ते असं काही नाही की अं,
हो
अधिकृत थांबा आहे एकोणीशे
हो
हो, अधिकृत थांबा.
अठ्ठेचाळीसचा,
हो जुना थांबा आहे जुनं स्टँड.
पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा थांबा आहे तो.
पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा थांबा आहे.
हो
बरं शहरामध्ये तुम्ही दहा दहा थांबे घेता, जुन्नर शहरामध्ये एक थांबा घेत नाही तुम्ही.
हो हो.
तुम्ही पुण्याला जायला भोसरीला थांबता, नाशिक फाट्याला थांबता, दापोडीला थांबता, सगळीकडे थांबता, मग जुन्नरमध्ये एकच नवीन जुन्या स्टँडला उतरायला अडचण काय
आता याची याची कल्पना आपण वरिष्ठांना देऊन टाकू आता.
हो, वरिष्ठांची बी आपण चर्चा
नाही नाही जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना विचारलंय ना,
हो,
केली अरुण भाऊ.
प्रत्येक प्रत्येक ड्रायव्हरचं प्रत्येक ड्रायव्हरचं उत्तर वेगवेगळं आलेलं आहे.
हां
काही ड्रायव्हर बोलतात आम्हाला जुनं स्टँड माहिती नाहीये, काही ड्रायव्हर म्हणतात की तिथं बरं ठीक आहे, काही ड्रायव्हर म्हणतात की इथनं आम्हाला आर टी ओकडून परमिशन आहे की इकडं रूल तोडून रॉंग साईडला जायचं नाही.
हां. ते जे नवीन असतं ते ते आपल्या डेपोत हां.
हे असे स्टेटमेंट दिलेले आहेत तुमच्या ड्रायव्हरांनी. आणि काही ड्रायव्हर म्हणतात की नाही बोलले की जाताना आम्ही
नाही, आता आपण हे
तुम्हाला?
जाणार, येताना नाही येणार.
हां,
तुम्हाला आता तिथं क्रॉसिंग करून दिलेलं आहे
हो हो.
ब्रेकर टाकलाय.
वेशीच्या.
बर, हे बा, मोरे सरकार यांना क्रॉसिंगचा प्रॉब्लेम होता, क्रॉसिंग करून दिलं.
हम्म.
यांना तिथं खड्ड्याचा प्रॉब्लेम होता, आपण खड्डे भरून दिले. मी स्वतः दोन डंपर टाकले, रोलर फिरून दिला.
हम्म.
दर हप्त्याला नगरपालिकेचे माणसं साफसफाईला येतात. उद्या तिथं घाण झाली तर आपण धुवून सुद्धा घेतो. मग यांचं काय कर्तव्य आहे तिथे?
नागरिक जर एवढं सहकार्य करतात साहेब, तुम्ही पण सहकार्य केलं पाहिजे ना.
हो, करणार ना.
नाही या
यांची कुठलीच सुविधा नाहीये तिथे.
यांनी खालून आलेली प्रत्येक गाडी यांनी विचारलं पाहिजे ड्रायव्हरला की ही गाडी जुन्या स्टँडला थांबली होती का?
नाही नाही, तिकडनं आपण जाणार आहे सांगतोच ना, तिकडनं येणार आहे.
नाही नाही साहेब, नारायणगाववरनं जी गाडी इकडे येते ना, तिथं ड्रायव्हरांना तुम्ही विचारलं पाहिजे तुम्ही जुन्या स्टँडला गेलते का, आणि नव्हते गेले तर का नाही गेले हे विचारा ना तुम्ही ड्रायव्हरांना.
हा आता आपल्याला ते खोटं बोलले तर- हा नाही नाही, ते म्हटले गेली तर आपण नाही नाही हे करू शकत. तिकडनं सांगितलं, सही शिक्का हे करून दिला ना तर क- आपल्याला कळतं.
सही शिक्क्याला नाही विचारतो ड्रायव्हर, काय काय सांगता तुम्ही? किती आता मी स्वतः माझ्याकडे किती फोटो आहेत गाड्यांचे, तिथं रस्त्यावर थांबलेल्या गाड्यांच्या माझ्या मोबाईलमध्ये फोटो आहेत, सगळे काढून ठेवलेले आहेत मी.
नाही आता या संदर्भामध्ये आता तुम्हाला आम्ही आज सांगितलेलं आहे, तुमच्या अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण सांगू, परंतु याचा आम्ही सगळा पाठपुरावा करणार आहे.
हो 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 हो
आणि मग याची नंतर जर का सगळ्यांना जे काय अडचण होणार आहे, आता यांच्याकडे सगळे पुरावे आहेत याचे, तिथं माणूस बसून जर तुम्ही शिक्का मारून दिल्यानंतर जे ऐकणार नसतील त्याचा आम्ही आता व्हिडिओ व्हायरल करणार आहे त्या बसचे सगळे.
हा, त्याच्यावर कारवाई, हा हा कारवाई होणार,
व्हिडिओ व्हायरल करणार आणि अन्यथा जर झालं नाही म्हणजे
त्याची कारवाई होणार.
आणि जर कधी तिथं भविष्यात अपघात घडला इकडून क्रॉसिंग करताना तर एस टी महामंडळाचे तुमचे जे आहे सगळे जुन नारायणगाव एस टी डेपोचे अधिकारी आणि तुम्ही तुम्ही जबाबदार असणार आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही, तुम्ही जबाबदार असणार त्याला.
तिथं
हे बघा, हे रस्त्यावर हे सोडलेले आहेत सगळे,
सगळे प्रवासी रस्त्यावर थांबवतात.
सगळे प्रवासी रस्त्यावर. ही बाई गाडीच्या पुढेच येते डायरेक्ट.
हम्म. अपघात घडू शकतो.
यांनी जर आहे ना भाऊ दोन दिवसात यांनी
असा काही अपघात घडला जुन्या स्टँडला त्याला शंभर टक्के जे काही जबाबदार असणार आहे ते नारायणगावचे एस टी महामंडळाचे अधिकारी आणि सर्व कर्मचारी असणार आहेत.
हे महामंडळ कर्मचारी कर्मचारी असतील आणि यांनी दोन दिवसात जर निर्णय नाही घेतला तर तिसऱ्या दिवशी इथं मोठं जन आंदोलन करण्यात येईल, याची त्यांनी दक्षता घ्यायची.
मागे.